प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 1 एप्रिलच्या भागामध्ये आता सागर स्वतःची अशी काही अवस्था करून घेणार आहे मुक्ताची माफी मिळवण्यासाठी की मुक्ताला खूप मोठा पश्चाताप होणार आहे. धावत जाऊन मुक्ता आता सागरचा शोध घेणार आहे. सागरची अवस्था बघताच मुक्ताला धक्का बसणार आहे. 1 एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आता माधवीकडे सागर आलेला असतो. त्यावेळेला माधवी म्हणते, खरंच तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणजे पुरूचं त्याच्या मुलीवरती खूप प्रेम आहे. त्याला ज्या वेळेला समजेल ना तुम्ही त्यांच्या मुलीसोबत हे असं वागल्यात, त्याला खूप राग येईल. म्हणजे पुरूचं तिच्यावरती प्रेम असलं ना तरी मुक्ता माझा अभिमान आहे. हो, ती अगदी माझ्यासारखी आहे, लोकांसाठी झटायचं, ती माझ्यापेक्षा 2 पावलं पुढेच आहे. काय नाही केलं तुमच्या कुटुंबासाठी तिने, पण तुम्ही काय केलं? तुमच्या फुटकळ भूतकाळाच्या काचा तिच्या पायात रुतवल्यात. मला हे तुमचं वागणं काही पटलेलं नाहीये. सागरराव, तुम्ही खूप चुकलात. तुम्हाला कधीही मी माफ नाही करणार. मुक्ता माझा अभिमान आहे, पण तुम्ही काय केलं? तुम्ही ना तिला दरवेळेला ॲडजस्टमेंट करायला लावलीत आणि ते सुद्धा तिने आनंदाने केलं. हो, तुमच्या कुटुंबासाठी काय नाही केलं? म्हणजे तुमच्या स्वातीताईला मदत करण्यासाठी स्वतःवरती आरोप घेतले. तुमची आई तिला घराबाहेर काढायला निघाली. तुमच्या मुलीला बरं नव्हतं, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली, तुम्ही तिला आम्हाला जेलमध्ये पाठवलं. काय नाही केलं? आणि उरलं सुरलं तुमच्या मनातली इच्छा होती की आधीला आपल्या जवळ आणण्याची, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय नाही केलं? काउन्सिलिंग सेशनमध्ये प्रत्येक मला मदत करत आदित्यला तुमच्या जवळ आणण्यासाठी ती झटली आणि तुम्ही काय केलं? सगळ्यांच्या समोर तिचा अपमान केलात आणि तिला उरला सुरला जो थोडाफार काही आशा होती ती सुद्धा तुम्ही सगळी धुळीला मिळवलीत. खरं सांगते, आज तुम्ही जे काही केलं ना त्याच्याने माझी मुलगी खूप दुखावली गेलेली आहे आणि यासाठी मी तुम्हाला कधी माफ करणार नाही, असं म्हणत माधवी आता इकडे खूप चिडलेली असते आणि सागरला सडेतोड उत्तर देत असते. सागरला मात्र आता हे सगळं ऐकायला खूप त्रास होत असतो, त्यापेक्षा जास्त त्रास मुक्ता कुठे गेले याचा होत असतो. इकडे आता सावनीला सतत ते आदित्यचं वागणं आठवतं. आदित्यचं सागरच्या जवळ जाणं, पेपर फाडणं आणि सागरच्या बाजूने बोलणं इकडे आता सावनीला सहन होत नसतं. तोपर्यंत तिकडे हर्ष येतो आणि म्हणतो, आता तुला मोठं सरप्राईज आहे. म्हणजे तू माझं काम केलंस ना, सागर कोळीच्या पेपरवरती सह्या घेतल्यास, त्याला रस्त्यावरती आणलंस, तर आता मी सुद्धा माझं प्रॉमिस पाळणार आहे. मी तुला प्रॉमिस केलं होतं की नाही की मी तुझ्यासोबत लग्न करेन, हे बघ आपली एंगेजमेंट रिंग, असं म्हणत एकदम एक्सक्लुझिव्ह डायमंड रिंग दाखवत हर्षने आता सावनीला इम्प्रेस केलेलं असतं आणि तो म्हणतो, ही खास मी तुझ्यासाठी बनवून घेतले, हे वन अँड ओनली एकच एकच पीस आहे, त्याच्यासारखं दुसरं पीस तयार होणार नाही. आपल्या लग्नासाठी मी एकदम तयार आहे. तू माझं इतकं मोठं काम केलंस तर मी सुद्धा आता तुझं वचन पाळणार, तुझ्याशी लग्न करणार. त्या सागर कोळीला रस्त्यावरती आणल्यावरती मगच माझ्या मनाला शांती मिळणार. सावनी म्हणते, अरे आदित्यने ते पेपरवरती साईन घेतली होती. हर्ष म्हणतो, हो अगं तुझ्यापेक्षा आदित्यने आपली खूप मोठी मदत केली. सावनी म्हणते, ऐक ना, त्याच्या पेपरवरती साईन झाली होती पण आता पण आल्यावरती हर्ष चिडतो, पण काय साईन झाल्यावरती पुढे काय झालं? सावनी सांगते, ते पेपर आहेत ना आदित्यने फाडून टाकले. त्यावरती हर्ष म्हणतो, तू माझी मस्करी करतेस ना, मला मस्करी आवडत नाही हा, उगाचच काहीतरी मस्करी करू नको, असं म्हणत हर्ष आता सावनीसोबत बोलत असतो. पण सावनी खरंच सांगत असते. इकडे माधवी सांगत असते, आज माझ्या मुक्ताला खूप त्रास झाला. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही तिच्यासाठी पहिल्यांदा पुरणपोळी बनवलीत ना तेव्हा मला वाटलं नाही खरंच म्हणजे तुम्ही तिची खूप काळजी घेताय आणि हे सगळं तुम्ही मनापासून करताय, पण तुम्ही हे सगळं सावनीला दाखवण्यासाठी करत होतात, म्हणजे यासाठी तर तुम्हाला कधीच माफी मिळायला नको. एक वेळ तुम्ही तिच्यावरती प्रेम नसतं ना केलं तरी पण चाललं असतं, पण हे प्रेमाची खोटी ॲक्टिंग हे मला पटलं नाही. म्हणजे खरंच हे तुम्ही असं वागलात ना. यावरती सागर म्हणतो, नाही आई, मी खोटं काहीच वागलो नाही, जे वागलो ना ते मनापासून वागलो, पण त्यावेळेला आदित्यला काय बोलू, आदित्य माझ्या हातून निसटून चाललाय, त्याला सांगण्यासाठी मला जे योग्य वाटलं ते मी केलं, पण मी चुकीचं केलं, खरंच मला माफ करा आई, मला माफ करा, असं म्हणत सागर आता माधवीच्या पायाशी बसतो, तिची माफी मागतो. माधवी म्हणते, नाही नाही, माझी माफी वगैरे काही मागू नका, खरं सांगते तुम्ही माझ्या मुक्ताला दुखवलेत, माझी माफी मागून काय होणार आहे, असं म्हणत माधवी आता सागरची माफी पण घेत नाही आणि सागरवरती चिडलेलीच असते. इकडे हर्ष चिडतो आणि म्हणतो, सावनी काय बोलतेस, तू मजा करतेस ना? सावनी म्हणते, नाही अरे खरंच खरंच मी सांगते. मग हर्ष चिडतो, काय तुझ्या त्या मूर्ख मुलाने पेपर फाडायची काय गरज होती, एकदा पेपरवरती सह्या झाल्या होत्या ना, मग पुन्हा पेपर का फाडले, मी तुला विचारतोय सावनी बोल. सावनी म्हणते, काय झालंय मला माहीत नाहीये, पण सांगू का आदित्यला त्या लोकांच्याबद्दल एक वेगळंच प्रेम वाटायला लागलंय, तो त्यांच्यामध्ये गुरफटच चाललाय, मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये आधी माझ्यापासून लांब चाललाय. हर्ष म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, आधी तुझ्यापासून लांब चालला असेल ना तर मी सुद्धा तुझ्यासोबत थांबणार नाहीये, कारण माझं मोटिव्ह आहे ते म्हणजे सागरला बर्बाद करणं. तू सह्या घेतलेले पेपर माझ्याकडे आणून दिले असतेस तर आपलं ताबडतोब लग्न झालं असतं, पण तू काय केलंस? आणि तुला एक सांगू का, तुझी शेवटची होप आदित्य आहे. सई जशी तुला सोडून गेले ना तसा आदित्य पण जर तुला सोडून गेला तर तुझं आणि माझं लग्न हा विषयच विसरून जा, असं म्हणत हर्ष सावनीला जबरदस्त धमकी देतो. सावनी हादरते, कारण हर्ष ऑलरेडी लग्नाला टाळाटाळ करतोय आणि त्यात त्याचं आता म्हणणं खरं नाही झालं तर तो काहीही करू शकतो हे सावनीला कळतं. इकडे आता सागर बाहेर बेंचवरती बसलेला असतो, तेवढ्यात समोरून मुक्ता येते. मुक्ता आता भाजीपाला आणण्यासाठी गेलेली असते. तोपर्यंत सागर म्हणतो, आलात तुम्ही? अहो कुठे गेला होतात? तुम्हाला किती मी शोधलं, मी तुमच्या घरी पण गेलो होतो, तुम्ही न सांगता असं का गेलात? असं एक ना शंभर प्रश्न तो आता इकडे मुक्ताला विचारतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते, तुम्हाला काय वाटलं म्हणजे मी हर्ट होईन, कोपऱ्यामध्ये मुळूमुळू जाऊन रडत बसेन? नाही नाही, म्हणजे हे तर माझ्यासाठी काहीच नाहीये, यापेक्षा खूप मोठे मोठे धक्के मी पचवलेत, यापेक्षा खूप मोठे मोठे अपमान सहन केलेत, त्यामुळे हा धक्का किंवा हा अपमान माझ्यासाठी काहीच नाहीये. सागर म्हणतो, ऐका ना, मला खरंच तुमचा अपमान वगैरे काहीच करायचा नव्हता, म्हणजे मी आदित्यसमोर जे मला योग्य वाटलं ते बोललो, पण खरं सांगू का मी चुकलोय, मी हे बोलायला नको हवं होतं. यावरती मग मात्र इकडे आता मुक्ता सांगते, तुम्ही खरंच माफी मागू नका, या सगळ्याची काहीच गरज नाहीये असं म्हणत चिडलेली मुक्ता आता सागरच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता तडक तिकडून निघून जाते. सागर विचार करतो, सावनी हे सगळं तू घडवून आणलेस, तू मुक्ताच्या मनामध्ये विष पेरलंस, तू मला हे करण्यासाठी भाग पाडलंस, खरंच मी कसा मुक्ताचा विश्वास पुन्हा जिंकू. इकडे आता सावनी सांगत असते, हर्ष अरे ऐक ना, म्हणजे या सगळ्यामध्ये त्या मुक्ताचाच दोष आहे. मुक्ता जोपर्यंत सागरच्या आयुष्यात नव्हती आपण जे घडवून आणत होतो ते सगळं घडत होतं, पण जोपर्यंत मुक्ता त्याच्या आयुष्यामध्ये आले मग मात्र सगळं बदलले. बघ ना, म्हणजे ती ते कॉम्पिटिशन जिंकली, सईने तिकडे जाण्याचा निर्णय घेतला, आता आदित्य बदलला, मला कळतच नाहीये मुक्ता सागरच्या आयुष्यात आल्यापासून त्याचं आयुष्यच बदलून गेलंय. हर्ष म्हणतो हो, कारण मुक्ता ना गुडलक आहे, मुक्ता सागरसाठी गुडलक आहे आणि ते गुडलक घेऊन ती त्याचं आयुष्य सुधारत आहे, पण बॅड लक माझ्या आयुष्यामध्ये आलेलं आहे, म्हणून माझ्या आयुष्यात बॅड लक आल्यामुळे सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात वाईट होत आहे असं म्हणत इकडे आता हर्षवर्धनने सावनीला बॅड लक म्हटलेलं असतं. सावनी म्हणते म्हणजे म्हणजे मी बॅड लक आहे? हर्ष म्हणतो हो, तू बॅड लक आहेस, तू माझ्या आयुष्यात आलीस आणि तिथपासून सगळ्या गोष्टी निगेटिव्ह होत आहेत. खरं सांगतो, जर का तू त्या पेपरवरती सही नाही घेतलीस तर मात्र आणि आदित्य जर सागरकडे गेला तर आपलं लग्न विसर असं म्हणत हर्ष आता सावनीला चांगलाच बडबडतो. सावनी विचार करते, मुक्ता तुझ्यामुळे आज हर्ष माझ्यासोबत असं वागलाय आणि माझ्या आयुष्यामध्ये इतका मोठे अपमान तुझ्यामुळे झालाय, तुला सोडणार नाही मी मुक्ता, बघ मुक्ता तुला कसा धडा शिकवते असं म्हणत सावनी मुक्ताच्या नावाने खडे फोडत असते, मुक्ताला धडा शिकवण्याच्या गोष्टी करत असते आणि मुक्तावरती नुसती चिडचिड चिडचिड करत असते. इकडे आता मुक्ता घरी येते. मुक्ता घरी येते आणि तिला सावनीचं म्हणणं आठवत असतं. तिला सागरसोबतच्या चांगल्या आठवणी आणि मुक्ता मी कितीही नाकारलं तरी ती सागरच्या प्रेमात पडलेली असते. मग मात्र मुक्ता इकडे खूप मोठा निर्णय घेते. ती आता कबर्ड उघडते. त्या कबर्डमध्ये तिच्या असलेल्या आठवणी, सागरसोबतच्या आठवणी त्या सगळ्या आठवत असते. आता मात्र मुक्ताला सागरसोबत घालवलेले चांगले क्षण, सागरने तिच्यासाठी कपाट खुलं करून दिलेलं, सागरने तिला मारलेली मिठी, सागरने आदित्यसाठी तिचे मानलेले आभार, सगळं सगळं आठवतं आणि मुक्ताला हे सगळं खोटं होतं, म्हणजे सागरने हे सगळं खोटं केलं यावरती अजूनही विश्वास बसत नसतो. पण या सगळ्यामुळे ती खूप हर्ट झालेली असते आणि ती त्या आठवणी आता पुसून टाकण्याचा प्रयत्न करते, पण आठवणीच त्या त्या तिची पाठलाग सोडायला काही तयार नसतात. मग मुक्ता खूप मोठा निर्णय घेते. मुक्ता आता एक वॉश घेऊन येते, वॉशरूममधून येते आणि मग आपली नेहमीची बॅग काढते. बॅग काढून सागरने तिच्यासाठी जो कबर्डचा खण रिकामा केला होता तो ती पुन्हा रिकामा करते. आपले सगळे कपडे पुन्हा एकदा बॅगमध्ये भरते आणि सागरने दिलेला कबर्ड त्याला रिटर्न करायचं ठरवते आणि तिला त्या आठवणी आठवतात. ज्या वेळेला मुक्ता पहिल्यांदा बॅगमधून कपडे काढून वापरायची त्यावेळेला सागरने तिला सांगितलेलं असतं की माझ्या वॉर्डरोबचा एक खण मी तुमच्यासाठी रिकामा केलाय. मुक्ताला विश्वासच बसत नसतो, माझ्यासाठी आणि खण रिकामा केलात.
Thank you thank you असं म्हणत मुक्ताने ताबडतोब आता त्या खणामध्ये आपले सगळे कपडे लावलेले असतात. सागर म्हणतो, अहो तुम्हाला फक्त वॉर्डरोबचा एक खण दिलेला आहे, प्रॉपर्टी नाही नावावरती केली. मुक्ता म्हणते, माझ्यासाठी प्रॉपर्टीपेक्षा हे भारी आहे. आणि हे सगळं मुक्ताला आठवतं आणि तोच खण पुन्हा रिकामा करताना तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. सागरने तिचा केलेला अपमान तो आठवतो आणि तिला खूप वाईट वाटतं. आदित्यच्या समोर त्याने बोललेलं की मी मुक्ताला खोटं बोललोय, माझं मुक्तावरती प्रेम नाही आहे, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी मुक्ताला खोटं खोटं प्रेम सांगितलं. हे सगळं आठवून मुक्ता आता खूप उदास होते आणि पुन्हा एकदा ती आपली बॅगेमध्ये कपडे भरते, तो वॉर्डरोबचा खंड रिकामा करते आणि मग किचनमध्ये येते. किचनमध्ये मुक्ता काम करायला लागते तोपर्यंत सागर तिच्या समोर येऊन उभा राहतो. येऊन उभा राहून हात जोडतो आणि खरंच मला माफ करा, मी चुकलो, म्हणजे मला खरंच असं म्हणायचं नव्हतं, आदित्यला समजावून आता जे योग्य वाटलं ते मी बोललो, पण यात मी खूप मोठी चूक केले, मला माहिती आहे, मला खरंच माफ करा असं म्हणत सागर आता गुडघ्यावरती बसतो आणि म्हणतो, प्लीज प्लीज एकदा नव्याने सुरुवात करूया, म्हणजे तुमच्या मनामध्ये सगळे किलमिश निघून जाऊ दे, मला एकदा माफ करा प्लीज प्लीज असं म्हणत सागर मुक्ताच्या गुडघ्यावरती बसून माफी मागत असतो. पण मुक्ता पाहायला तयार नसते. मुक्ता खूप हर्ट झालेली असते. सागरला काय करावं म्हणजे मुक्ताला मनवू हे कळत नसतो. हात जोडून पाया पडून जे बोलता येईल ते बोलून तो मुक्ताची माफी मागतो, पण मुक्ता काही हलायला तयारच नसते. मुक्ता त्याच्याकडे पाहतच नसते. सागर म्हणतो, प्लीज मी खरंच सांगतोय, मनापासून मी तुमची माफी मागतोय, मी चुकलोय. पण मुक्ता त्याच्याकडे पाहत नाही. मग मात्र सागर आता दारूच्या नशेच्या आहारी जातो आणि तो बाहेर पडतो. बाहेर पडल्यावर ती रात्रभर सागर घरात नाही, सगळ्यांना चिंता वाटते, मुक्ताला पण चिंता वाटते. मुक्ताला वाटतं तो सावनीकडे गेला असेल. इकडे आता लकी, इंद्रा, बापू, कोमल सगळेजण फोन लावत असतात, इतक्या रात्री दादूस गेला तरी कुठे? इंद्रा म्हणते, माझ्या पोराला काय झालंय मला कळतच नाहीये. तोपर्यंत सागर दारूच्या नशेमध्ये मुक्ताचा फोटो पाहत आता बाईकला टेकून उभा असतो आणि मी तुमच्यावरती खरंच प्रेम. सागर फोटो पाहत असताना अचानकपणे काही गुंड येतात. गुंड आल्यावरती ते म्हणतात, वा काय ॲटम आहे असं म्हणत सागरच्या हातातला फोटो हिसकावून घेतात. मग मात्र सागर चिडतो, बायको आहे माझी ती असं म्हणत तो गुंडांना मारायला लागतो. पण त्यावेळेला सागर दारू प्यायलेला असतो, त्याला काही गुंडांना मारता येत नाही आणि मग मात्र आता इकडे गुंड त्याच्यावरती हल्ला करतात, सागरला बेदम मार देतात. सागर तिकडेच बेशुद्ध पडतो. तोपर्यंत इकडे मुक्ता सावनीच्या घरी आलेली असते. सावनीच्या घरी आल्यावरती मुक्ता म्हणते, मला वाटलं होतं की ते इकडे आले असतील. यावरती आता मात्र सावनी म्हणते, हा त्याचा डाव आहे, तू त्याच्यावरती चिडलेस ना, मग तुला कसं काय हे करायचं, म्हणून त्याने हे सगळं नाटक केले. म्हणजे हे काय नाटक त्याचं नवीन नाही आहे. मुक्ता विचार करते, खरंच सावनी म्हणते तसं केलं असेल का? तसं असेल तर माझ्याकडून सागरला कधीच माफी मिळणार नाही असं म्हणत मुक्ता विचार करत असते. पण तोपर्यंत इकडे सागर बेशुद्ध पडलेला असतो. त्याला बेदम मार दिल्यामुळे त्याची अवस्था खूप कठीण झालेली असते. आता मुक्ता सागरला कशी शोधणार? शोधल्यावरती मुक्ताला पश्चाताप होणार का आणि पुन्हा सागर मुक्ता कसे एकत्र येणार पाहणं रंजक ठरणार.